अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
मी अनिल धुपदाळे आज आपल्याला एका गंभीर विषयावर बोलण्यासाठी आलेलो आहे. परवा नुकताच चंदगड आगारच्या बसला एका कर्नाटकातील ट्रकने सुप्याजवळ धडक दिली. समोरासमोरील या धडकेमध्ये बसमधील चालक जागच्या जागी ठार झाला, तर अन्य एक प्रवासी देखील उपचारादरम्यान मृत पावला. बरेचसे लोक दवाखान्यामध्ये उपचार घेत आहेत. या विषयामुळे पुन्हा एकदा चंदगडचे सार्वजनिक बांधकाम विभाग चर्चेला आला आहे. त्याचबरोबर चंदगडच्या या साधारणतः 2 ते 3 टर्ममध्ये विधानसभेचे नेतृत्व करणारे देखील चर्चेला आलेले आहेत आणि ते कारणही चुकीचे नाही, योग्यच आहे असं म्हणावं लागेल. चंदगड बेळगाव हा मार्ग किंवा वेंगुर्ले बेळगाव हा मार्ग हा एक महत्त्वाचा मार्ग म्हणून ओळखला जातो. राज्यमार्गावरील या वाहतुकीला अनन्यसाधारण महत्त्व कशामुळे आहे, तर जवळच्या या कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यामुळे. बेळगाव हे चंदगडच्या अगदी जवळचे शहर आहे. फक्त शासकीय कामासाठी चंदगड तालुक्याचे लोक जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे कोल्हापूरला अत्यंत महत्त्वाचे काम असेल तर जात असतात. बाकी सर्व जे व्यवहार आहेत ते बेळगावशीच जोडलेले आहेत आणि त्यामुळे जवळजवळ रोज चंदगड तालुक्यातील जे लोक आहेत ते वेगवेगळ्या कारणास्तव बेळगावला जात असतात आणि हे जाणं येणं आजच्या मितीला अधिकच वाढलेलं आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग हा देखील बेळगावशीच जास्तीत जास्त सिंधुदुर्गाचा संबंध येतो आहे, कारण का तर याही जिल्ह्याला बेळगावची बाजारपेठ जवळची होते आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा देखील बेळगावशी संबंधित आहे. आणि या कारणामुळेच सावंतवाडी किंवा वेंगुर्ला ते बेळगाव हा जो मार्ग आहे हा महत्त्वाचा मार्ग बनलेला आहे. गेल्या दशकापासून या मार्गाबाबत सातत्याने चर्चा ऐकायला मिळते. दरवर्षी मार्च महिन्यामध्ये हा रस्ता रुंद होणार असं ऐकलं जात आहे. साधारणतः 3 टर्म आठवतात तेव्हापासून या रस्त्याबाबत आपण वेगवेगळ्या चर्चा ऐकतो. रस्त्याचे रुंदीकरण होणार म्हणून मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडे तोडण्यात आली. ती तोडून किती 3-4 वर्ष झाली तरी रस्त्याचं मात्र काम आजही झालेलं नाही. मग घाई गडबडीत ती झाडेच कशासाठी तोडली हा प्रश्न अनुत्तरीय आहे. या रस्त्याकडेला चांगल्या किमती जातीची झाडे होती. ब्रिटिश काळाच्या दरम्यान पासूनची ही झाडे लावलेली होती आणि आज आपण पाहतो लावण्याचा सोडा तोडण्याचा सपाटा जिकडे तिकडे पाहायला मिळतो. हा झाला एक वेगळा विषय. आपण म्हणाला अपघाताचा आणि या झाडांचा काय संबंध, पण सांगण्याचं तात्पर्य एकच, खरोखर जर रस्त्याचं काम त्यावेळी होणार होतं तर ती तोडलेली झाडे योग्य वेळी तोडले असं म्हणता येईल. पण झाडे तोडून त्याची विल्हेवाट करण्यात आली, मोठ्या प्रमाणात लिलाव वगैरे झाला असेल तर मोठ्या प्रमाणात त्याचा पैसा मिळाला असेल, तो किती मिळाला काय हे काय गुपितच आहे, हे काय आपल्याला माहिती नाही, त्याची माहिती घेणे ते वेगळं काम आहे. एक मात्र खरं की त्या झाडांचा मृत्यू लवकरात लवकर घडवून आणण्यात आला. जसा झाडांचा मृत्यू लवकरात लवकर घडवून आणण्यात आला तसंच आता हे या कालावधीत जे साधारणतः या दशका पाठीमागून जितके अपघात या रस्त्यावर झाले ते अपघात देखील याच कारणामुळे घडून आले असे म्हणता येईल. कारण का, जर रस्त्याचं रुंदीकरण झाले असते तर बरेचसे अपघात टळले असते, झाले नसते. मात्र रस्ता आहे तसाच आहे, रस्त्याची रुंदी आहे तशीच आहे, वाहनांची संख्या मात्र दरवर्षी वाढत आहे. त्यामुळे वाहतुकीची जी समस्या आहे ती दिवसेंदिवस कठीण बनलेली आहे. आणि हा जो रस्ता आहे या ठिकाणी दोन पर्यटन स्थळे आहेत, एक आंबोली आणि दुसरं तिलारी. या दोन्हीकडे प्रामुख्यानं कर्नाटकातील पर्यटकांचा मोठ्या प्रमाणात ओढा आहे आणि हे पर्यटक जवळजवळ वर्षभर या मार्गावरून जा ये करत असतात. पुन्हा तिलारीकडून गोवाजवळ असल्यामुळे साधारणतः चंदगड मार्गे किंवा पाटणे फाटे मार्गे तिलारी घाटातून गोव्याकडे जाणारे जे वेगवेगळ्या कारणास्तव जे ये जा करणारे प्रवासी आहेत त्यांची देखील संख्या वाढतच चाललेली आहे. आणि त्यामुळे या कारणामुळे या रस्त्याला जी वाहतूक आहे, वाहतुकीची वर्दळ आहे ती वाढली. जवळचा मार्ग गोवा म्हणून या चंदगडकडून कर्नाटक राज्यातील अनेक जिल्ह्यातून लोक ये जा करतात. नव्हे तर आंध्र प्रदेश, केरळ, तमिळनाडू इकडून देखील आता गोव्याला होणारी वाहतूक जी आहे ती होत आहे. रस्त्याचा जो प्रश्न आहे तो आता ऐरणीवर नुकताच झालेल्या अपघातामुळे पुन्हा आलेला आहे. एक आश्चर्याची गोष्ट आहे, लोकहितासाठी हा रस्ता गेल्या दशकात होणे गरजेचे होते, मात्र तसं झाले नाही. हजारो रुपये नव्हे, करोडो रुपये नेते लोकांच्या दौऱ्यासाठी एखाद्या तासासाठी, 2 तासासाठी पैशांचा चुरडा केला जातो. नुकतंच आपण एक उदाहरण घेऊ शकतो. हे उदाहरण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केंद्रीय मंत्री अमित शहा आलेले आणि सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी ते उपस्थित राहिले होते आणि त्यांच्या हेलिपॅडसाठी कोट्यावधी रुपयेचा जो खर्च आला त्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. काही तासासाठी इतका खर्च होतो, मात्र वर्षानुवर्षे एखाद्या रस्त्यासाठी मात्र अशा अदबदीने खर्च केला जात, वर्षानुवर्षे त्यासाठी वाट पाहावी लागते. अनेकांचे मृत्यू होतात, अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. याकडे मात्र फारसे गांभीर्याने पाहिले जात नाही. मात्र एखाद्या मंत्र्याचा दौरा असला तर मात्र त्यासाठी कोट्यावधी रुपयेचा काही तासासाठी चुराडा केला जातो. यामुळे हा प्रश्न आता पुन्हा वेगळ्या पद्धतीने चर्चेला जात आहे. हा विषय फक्त केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासाठीच मर्यादित नाही, तर यापूर्वीही देखील मग ती सत्ता कुठलीही असो, काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा असे मंत्री वेगवेगळ्या कारणास्तव तास दोन तासासाठी वेगवेगळ्या ठिकाणी आले असतील, येऊन गेले असतील, त्यांच्यासाठी सुद्धा अशा प्रकारे हेलिपॅड तयार झाली होती असतील, त्यांच्यासाठी देखील कोट्यावधी रुपये 2-4 तासासाठी खर्च करण्यात आला असेल. एकंदरीत ही जर पाहिली तर राजकीय कारणामुळे सामाजिक स्तरावरची शोकांतिका म्हणावी लागेल. अशा प्रकारचे जे खर्च आहे ते अत्यंत जरुरीचे आणि महत्त्वाचे असेल तरच होणे आवश्यक आहे. मात्र अनावश्यक खर्चाला आपण फाटा देऊ शकत नाही आणि मग असा वारेमाप खर्च होऊन तो जनतेच्याच माथी मारला जात असतो, हे आपण उघड्या डोळ्याने पाहतो किंवा आपल्याला माहिती आहे. खर्च वसूल करण्यासाठी मग तकलादू कारणे पुढे येत असतात, हे देखील आपण पाहतो. काही योजनामुळे करोडो रुपये सरकार खिरापत वाटत असल्याचं देखील विरोधक टीका करतं. लाडक्या बहिणीसारखा विषय आजही चर्चेत आहे. ही योजना चालू झाली, या योजनेला कोणाचा विरोध नव्हता किंवा योजना चालू करा म्हणून कोणती भगिनी गेली नव्हती, मात्र अशी योजना सुरू झाली आणि नंतर काही दिवसानंतर आपण पाहतो की अनेक प्रकारच्या ज्या वस्तू आहेत किंवा साधनसामुग्री आहे त्या महागल्या, अनेक वस्तूंचे दर गगनाला भिडले. मग या योजनांचं फलित काय, हा देखील विषय फार महत्त्वाचा इथं वाटतो. हा विषय एक वेगळा झाला. मात्र या खर्चामुळे तिजोरीवर ताण पडू शकतो किंवा पडला हे आपण नंतर एखाद्या राजकीय स्टेटमेंटमध्ये आपण पाहत असतो. आणि अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या कारणास्तव या चर्चा पुढे येत असल्याचे आपण पाहतो. नुकताच हा बेळगाव वेंगुर्ला मार्गावर सुप्याजवळ झालेला अपघात जो आहे, त्या अपघाताची भीषणता जर पाहिली तर खरोखर गेल्या 10-15 वर्षामध्ये या रस्त्यासंदर्भात जी बांधकाम विभागाची किंवा लोकप्रतिनिधींची उदासीनता जर पाहिली तर कीव करावीशी वाटते. या लोकांना सर्वसामान्य लोकांचे प्रश्न जे आहेत, जे दैनंदिन प्रश्न भेडसावतात, त्याकडे गांभीर्याने पाहण्याची जी भूमिका असते ती नसल्याची इथं जाणवते आणि याच कारणामुळे असे प्रसंग उद्भवतात. रस्त्याचं रुंदीकरण होणे काळाची गरज आहे. रस्त्याकडेला जे अतिक्रमण आहे ती या निमित्तानं बाजूला करणंही क्रमप्राप्त आहे. मागील काही 10-15 वर्षाच्या पाठीमागचा काळ आपण पाहतो, ह्या रस्ता रुंदीकरण होणार हे कळल्यानंतर दुतर्फा जे अतिक्रमणार्थी होते त्यांनी फार मोठा काहूर माजवला आणि त्यावेळी रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम थंडावले. तेव्हापासून ते आज तागातपर्यंत या रस्त्याच्या कामाला, रुंदीकरणाच्या कामाला खिळी बसलेली आहे. मात्र दुसरी जर बाजू पाहिली तर दुतर्फा जे छोटे मोठे अतिक्रमणार्थी व्यावसायिक आहेत त्यांच्या पोटापाण्याचा विषय आपण पाहतो किंवा ऐकतो. हे जरी वास्तव्य असले तरी देखील दुसरी बाजू जी आहे ती अशा अपघातामुळे कुटुंब उद्ध्वस्त होतात, ती देखील कारणे महत्त्वाची आहेत. त्यामुळे यावर कायमस्वरूपी पडदा पाडण्यासाठी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन अशा प्रकारचे विषय संपवणे गरजेचे आहे. आणि आजचा हा विषय जो आपण घेतलेला आहे तो हाच विषय आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग प्रामुख्याने चंदगड सार्वजनिक बांधकामच्या कारभाराविषयी गेले कित्येक दिवस आपण ओरड असल्याचे पाहतो. रस्त्यांचा दर्जा किंवा वेळेत रस्ते न होणे हे चंदगड तालुक्याच्या भाग्याला पुजलेलं आहे असं म्हटलं तर वावगे ठरणार. उदाहरण दाखल घेता येईल की गडहिंग्लजच्या हद्दीपर्यंतचा जो रस्त्यात रुंदीकरणचा प्रश्न होता तो अलीकडच्या काळामध्ये चंदगड गडहिंग्लज मार्गावर गडहिंग्लजच्या हद्दीपर्यंतचा रस्ता लवकर लवकर पूर्ण होऊ शकतो किंवा झाला, मात्र गडहिंग्लजच्या हद्दीपासून ते चंदगडपर्यंतचा रस्ता होण्यासाठी 2-3 वर्ष रखडत बसण्याची पाळी आली. पुन्हा दुसरे आणखी एक प्रश्न इथं उपस्थित करावा लागतो, तिलारी घाटातील रस्त्यासंदर्भातला. या रस्त्यावरील जी वाहतूक आहे, अवजड वाहतुकीला निर्बंध लागले आणि त्याबरोबर STलाही निर्बंध लागले आणि सुमारे 10 महिने या मार्गावरून ST buses धावण्याच्या थांबल्या. मात्र इतर मोठी वाहनं चारचाकी जाण्याची थांबली नाही. अनेक वेळा या घाटामध्ये टँकर, कॅन्टर सारखी वाहने अडकून बसली, रस्ते ब्लॉक झाले, दुचाकी, छोटी चारचाकींची वाहनातून येणाऱ्या लोकांचे हाल झाले. नुकताच हा रस्ता अत्यंत जिकरीने पाठपुरावा करून सर्वसामान्य प्रवासी वर्ग असो, दोडामार्ग तालुक्यातील लोक असो, चंदगड तालुक्यातील लोक असो, या लोकांनी सातत्याने उठाव केला. आमच्यासारख्या इलेक्ट्रॉनिक मीडियामधून मोठ्या प्रमाणात वृत्तांकन करण्यात आले. दैनिकामध्ये सुद्धा बातम्या आल्या. लोकांच्यामधून मोठ्या प्रमाणात हा प्रश्न उचलून धरण्यात आला, म्हणून अखेर हा घाट चालू झाला. घाट चालू झाला, 2 दिवसामध्ये 2 वेळा मोठी अवजड वाहनं अडकून बसली, त्यामुळे पुन्हा या मार्गावर प्रवास करणे अवघड होते. हा रस्ता घाटमाथ्यावरून खाली जाणारा हा रस्ता, या रस्त्याची रुंदी कमी आहे, वळणं भरपूर असल्यामुळे या मार्गावरून मोठी अवजड वाहने जाणे किंवा नेणे चुकीचे आहे. तरी देखील याकडे बांधकाम विभाग कुठलाही पर्याय यावर काढत नाही किंवा वाहनांची तपासणी करणारे जे पोलीस प्रशासन आहे ते देखील याकडे गांभीर्याने पाहत नाही. गोव्याकडून होत असलेली दारूची वाहतूक यासाठी मात्र पोलीस काही वेळा तेथे कसून तपासणी वाहनांची करत असल्याचे पाहिले जाते. मात्र डोळ्यासमोरून जाणारी अवघड किंवा अवजड वाहने थांबवण्यात येत नाही किंवा त्यांना बंदी आणली जात नाही. आणि अशा मूळ कारणामुळं या घाटाची वाहतूक जी आहे ती लोकांना त्रासदायक होऊ शकते किंवा होत आहे.
या रस्त्याचे रुंदीकरण होणे थोडेफार अशक्य आहे. मात्र यासाठी पर्यायी रस्ता म्हणून पारगडजवळून मोर्ले पारगड हा जो रस्ता आहे तो रस्ता होणे लवकरात लवकर होणे गरजेचे आहे. हा रस्त्याचं काम पूर्णत्वाला आणण्यासाठी पारगडचे सामाजिक कार्यकर्ते, जवळजवळ 80कडे झुकलेले सामाजिक कार्यकर्ते वयाचा विचार न करता या रस्त्याकामी जवळजवळ 2 डझन म्हणजे जवळजवळ 20-22 वेळा उपोषण आंदोलन करणारे रघुवीर शेलार यांचं नाव प्रथम घ्यावंसं वाटतं. त्या वृद्धाने सातत्याने पाठपुरावा केला आहे की हा रस्ता जर झाला तर विनाघाट हा रस्ता आणि जवळचा ठरू शकतो गोवा. त्यामुळे या रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. वन खात्याच्या अखत्यारीतील काही रस्ता जो भाग जो होता त्या वन खात्याला जी त्यांची रक्कम भरायची होती ती भरून घेण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. नव्हेच तर ते मागच्या नागपूर येथे झालेल्या अधिवेशनादरम्यान रघुवीर शेलार यांनी नागपूरला जाऊन मुख्य वन कार्यालय महाराष्ट्राचे येथे जाऊन त्यांनी अधिकाऱ्यांची भेट घेऊन हा प्रश्न त्यांनी सोडवण्यासाठी क्रम प्राप्त केले आणि वन खात्याकडे ती बांधकाम खात्याला रक्कम अदा करण्यास भाग पडले. मात्र पुन्हा हे वर्ष म्हणजे आता पावसाळा जवळ आला, एक महिन्यामध्ये ते उर्वरित त्या रस्त्याचं काम होणे अशक्य वाटते. त्यामुळे हा रस्ताच्या कामासाठी गेली 7-8 वर्ष पाठपुरावा करणारे रघुवीर शेलार यांना पुन्हा संयम राखावा लागला आहे. मात्र हा रस्ता येणाऱ्या वर्षामध्ये होईल. दरम्यानच्या काळामध्ये तिलारी घाटाकडून जी होणारी वाहतूक आहे त्या ठिकाणी जर एखादा अपघात झाला तर त्याला कोण जबाबदार? कारण का अवघड घाट आहे हा आणि या घाटातून अशी मोठी मोठी वाहने जातात. जर मोर्लेकडचा रस्ता झाला तर अवघड नसलेला हा रस्ता ये जा करण्यासाठी सोयीस्कर ठरणार आहे. त्याच ठिकाणी पारगडकडे जात असताना वाघोत्रे नावाचं जे गाव आहे त्या गावालगतून जाणारा 6-7 किलोमीटरचा रस्ता हा सुद्धा विनाघाटाचा रस्ता आहे. तो मेढे या ठिकाणी जाऊन पोहोचतो आणि या ठिकाणी घाट नसल्यामुळे वाहतुकीला खूप सोपं आहे. सध्या कच्च्या स्वरूपात या रस्त्याचं काम सुरू आहे. जलद गतीने हे काम जर झाले असते तर या पावसापूर्वी डांबरीकरण झाले असते तर हा मार्ग खुला झाला असता आणि त्यामुळे इथून वाहतूक झाली असती. हे एवढं सांगण्याचं कारण का, तर ह्या 2-3 कारणावरून आपण पाहतो चंदगडच्या रस्त्याच्या संदर्भात बांधकाम विभागाची उदासीनता वेगवेगळ्या कारणास्तव आपल्याला पाहायला मिळते. एवढेच नव्हे तर लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी डोळसपणे या रस्त्यांच्या प्रश्नी पाहिलं पाहिजे. आता अलीकडच्या काळामध्ये या रस्त्यांच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा होत आहेत आणि तुम्ही मोठे महामार्ग राज्य सरकार किंवा केंद्र सरकार मोठ्या महामार्गाविषयी अधिकाधिक तत्परतेने काम करत असल्याचं पाहायला मिळतं. मात्र हे गांधीजीच्या काळामध्ये शहरवासियांना संदेश होता की तुम्ही खेड्याकडे चला. त्याचं कारण का, खेडे ही स्वयंपूर्ण आहेत, समृद्ध आहेत. खेड्यामध्ये सर्व काही पिकतं आणि ते जाऊन शहरामध्ये विकतं. तुम्ही शहराचे खेड्याशी नाते जोडण्यासाठी रस्ते जे आहेत ते करणे गरजेचे आहे. आता हे गांधीजींचं आपण उदाहरण इथं दिलं. आपण म्हणाल की हे काँग्रेसच्या काळात का झालं? त्या काळामध्ये ज्या परिस्थित्या होत्या त्या परिस्थितीनुसार म्हणजे थोडक्यात कच्चे रस्ते सर्वत्र झालेले आहेत. आज या काळामध्ये त्याच कच्च्या रस्त्यावर पक्के रस्ते होणे गरजेचे आहे. त्यामुळे जर हे छोट्या छोट्या गावांना जोडणारे रस्ते चांगले दर्जेदार झाले, शहराशी जाय सुरू झालं, वाहतूक जर झाली चांगल्या चांगल्या प्रकारे होऊ लागली तर जीवनमान खेड्यातील लोकांचं देखील उंचावू शकेल. बाजारपेठाशी लोकांचा चांगल्या प्रकारे संबंधी वाहतुकीला प्राधान्य मिळेल. आणि हे वाहतुकीचं प्राधान्य जे आपण पाहतो, पुन्हा हा विषय पुन्हा मोठ्या रस्त्याला येऊन पोचतो आणि त्या ठिकाणी पुन्हा उल्लेख करावा वाटेल की वेंगुर्ला बेळगाव रस्ता, या रस्त्यावरचा जो भीषण अपघात झाला त्या अपघातामध्ये आमच्या चंदगड तालुक्यातील एक नावाजलेला बस चालकाचा त्यामध्ये मृत्यू झाला. लक्ष्मण हळदणकर अत्यंत उमद्या स्वभावाचा, खरोखर चांगला तरुण, होतकरू, निगर्वी आणि उत्तम मनाचा, कोणतेही व्यसन नसलेला, प्रत्येकाच्या हाकेला ओ देणारा असा हा लक्ष्मण जो सर्वांना खास करून चंदगडवासियांना सोडून गेला. त्याच्यावरती परिस्थिती आली. का परिस्थिती आली? तर हाच जर वेंगुर्ला बेळगाव मार्ग रुंद असता तर कदाचित लक्ष्मणला आपले वाहन समोरून येणाऱ्या ट्रकेपासून वाचवण्यासाठी त्याला त्या रुंद रस्त्याचा उपयोग झाला असता. दुर्दैव फार मोठे की हे संकट त्याच्यावर ओढवलं आणि त्यात त्याचा मृत्यू झाला.
एक चांगला चंदगडचा एक युवक किंवा मुलगा किंवा मित्र कायमचा सोडून गेला, निघून गेला. आणखी एक प्रवाशाचा देखील असा त्या बसमधला मृत्यू झाला. अनेक प्रवासी जखमी आहेत आणि या सर्वाच्या संदर्भात जर विचार केला तर पुन्हा हा प्रश्न रस्त्याच्या रुंदीकरणावर असो किंवा दुतर्फा जे काही प्रश्न असतील त्याचे निराकरण करण्याचा प्रश्न ऐरणीवर आहे. रस्त्याचे रुंदीकरण होणे काळाची गरज आहे, झालंच पाहिजे आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण येऊ नये किंवा येता कामा नये. कुठल्याही प्रकारचे जे अतिक्रमण आहेत त्या संदर्भात योग्य ते निर्णय होऊन दुतर्फा जशी 2-3 वर्षा अगोदर झाडे तोडून टाकण्यात आली, त्याची वासालत करण्यात आली, तशाच प्रकारे आता रुंदीकरण झाल्यानंतर रुंदीकरण लवकरात लवकर ते पूर्णत्वास नेणे हे खास करून विद्यमान लोकप्रतिनिधींचे काम आहे. गेल्या 5 वर्षामागे जर का कुठल्या तरी कारणास्तव हे काम रखडलं असेल तर या 5 वर्षामध्ये तुम्हाला संधी दिलेली आहे. जरी तुम्ही 5 वर्षामागे तुमचा या रस्त्याशी संबंध नसला तर आज तुमचा या रस्त्याशी संबंध आहे लोकप्रतिनिधी या नात्याने तुम्ही या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम लवकरात लवकर होण्याकामी आमचे केंद्रीय रस्ते मंत्री किंवा मंत्री जे नितीन गडकरी जे संपूर्ण देशाला लोकप्रिय आहे त्यांच्याशी पाठपुरावा करून या रस्त्याकामी अधिकाधिक निधी मिळवून उत्तम असा दर्जेदार रस्ता व्हावा यासाठी प्रयत्न करणे ही गरजेचं आहे आणि ती जबाबदारी आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचे भीषण अपघात होऊ नये यासाठी हा एक उत्तम मार्ग म्हणजे रस्ता रुंदीकरण. रस्ता रुंदीकरण होत असताना ज्या ज्या ठिकाणी आवश्यक जे जे काही करणे आहे ते होणे गरजेचे आहे आणि त्यासाठी कुठल्याही प्रकारची उदासीनता न राहता, कुठल्याही प्रकारे कारणीमीमांसा न राहता या रस्त्याचे रुंदीकरण होणे गरजेचे आहे. रस्ता पूर्वीपासून आहे तेवढाच आहे, मात्र वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. वाहनांची वर्दळ जी आहे त्यामुळे गचडी होत आहे. पुन्हा ठिकठिकाणी जे काही गतिरोधक आहे, फलक आहे, ते दर्शक असं पाहण्यासाठी ते तिथे लावणे गरजेचे आहे. पुन्हा पावसामध्ये ज्या ठिकाणी पाणी येतं ते पाणी येऊ नये म्हणून त्या ठिकाणी उंचवटे निर्माण करून तो रस्ता करणे गरजेचे आहे.
परत रस्त्याच्या दुतर्फा जे पाणी साठणारं पाणी जे आहे त्याचा निचरा होण्यासाठी गटारांची व्यवस्था देखील होणे गरजेचे आहे. आणि यासाठी जो निधी जो आहे तो निधी उपलब्ध करून लवकरात लवकर हे काम होणे गरजेचे आहे. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा अशा अपघात होऊ नये यासाठी हे होणे गरजेचं आहे. या दशकामध्ये, दीड दशकामध्ये अनेक अपघात झाले, अनेक लोक मृत्यू पावले आहेत, जायबंद झाले आहेत आणि त्याची कारणे मीमांसा जर पाहिली तर काही वेळा बेदरकारपणे चालवले जाणारी वाहने बी असतील, मात्र एखादं बेदरकारपणे चालवून येत असणारं वाहन अन्य वाहनाच्यावर संकट आणू शकतं. जर रस्ता रुंद असाल तर तो रस्ता रुंदीमुळे ते वाहन आपले वाहन बाजूला घेण्याची क्षमता त्या चालकामध्ये निश्चित असते आणि तो घेऊ शकतो आणि आपल्यावर येणारं संकट तो टाळू शकतो. मात्र रस्ताच जर अरुंद असेल तर ते संकट तो टाळू शकत नाही. पुन्हा रस्त्याच्या कडेला जी छोटी मोठी झाडे झुडपे आहेत ती हटवणे गरजेचे आहे आणि त्यासाठी हे बांधकाम विभागाला ताबडतोब या कामी लावणे ही लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे आणि त्यासाठी लवकरात लवकर लवकर कार्यवाही व्हावी. कार्यवाही होत असताना कुठल्याही प्रकारे प्रशासनाकडून हलगर्जीपणा होऊ नये, वेळेमध्ये कामे पूर्ण करण्यासाठी त्यांची तत्परता देखील तेवढीच गरजेची आहे. आशा करूया की येणाऱ्या काही कालावधीमध्ये या चंदगडच्या बांधकाम विभागाच्या माध्यमातून गतिशील आणि कृतिशील कार्य होईल एवढी माफक अपेक्षा ठेवूया. थांबूया इथं. धन्यवाद.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.